प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस डिसेंबरच्या भागामध्ये इंद्रा सांगत असते, ए चटक चांदणे, तू इकडे कशासाठी आलेस? माझ्या सागरचं लग्न कुणासोबत होतंय हे बघायला का? यावरती सावनी म्हणते, मला काय तेवढीच कामं नाही आहेत, मला बाकीची पण कामं असतात. इंद्रा म्हणते, हो तर तुझी कामं मला माहिती आहेत ना, ते इस्पामध्ये जाणं. त्यावरती सावनी म्हणते, इस्पा नसतं स्पा असतं ते. तितक्यात तिथे सागरचे बाबा येतात आणि म्हणतात, अगं काय करतेस? त्यांना आता टेन्शन आलेलं असतं की इंद्रा दारूच्या नशेमध्ये मुक्ताचं लग्न सागरसोबत होतंय हे बोलू नये म्हणून आता ते तिला हात धरून आतमध्ये घेऊन जातात. पण इंद्रा काही बोलायची थांबत नसते. अखेर बाबा तिचा हात धरतात आणि ओढत ओढत तिला आतमध्ये घेऊन येतात. इकडे तोपर्यंत सावनी आता मुक्ताच्या दाराची बेल वाजवते आणि म्हणते, वाव मुक्ता, अगं किती सुंदर तुझी मेहंदी रंगले, मेहंदीमध्ये नवऱ्याचं नाव बघू बघू कोणाचं नाव आहे, असं म्हणत ती आता नाव बघायला येते. नंतर म्हणते, नको नको, तुझ्या नवऱ्याचं नाव हे तुझ्या नवऱ्याला शोधू दे की, मी कशाला शोधू, मी मात्र तुला लग्नाच्या शुभेच्छा द्यायला आलेली आहे, असं म्हणत आता इकडे सावनी आतमध्ये येते आणि मुक्ताला म्हणते, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय आणि खूप एक्सपेन्सिव्ह हिऱ्याचा हार गिफ्टमध्ये पाहिल्यावरती मुक्ता म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे इतकं महागडं गिफ्ट मी नाही घेऊ शकत. यावरती सावनी म्हणते, अगं असं काय करतेस, याची किंमत बघू नकोस, माझं हर्षवर्धनचं आणि सावी सा आपल्या सईचं याच्यावरचं तू प्रेम बघ की, असं म्हणत सावनी मुद्दाम तो महागडा हार तिच्या हातामध्ये देते आणि आता त्याच वेळेला तिकडे ठेवलेली एक ट्रॉफी तिला दिसते. ज्या वेळेला मुक्ता आतमध्ये तिचं तोंड गोड करण्यासाठी स्वीट आणायला जाते तेव्हा ती ट्रॉफी आता सावनीला दिसते, जी ट्रॉफी सईने बेस्ट मॉमसाठी बनवलेली असते आणि ती सागरच्या बायकोला देणार असते. आणि त्याच वेळेला सगळ्या गोष्टींचा एक एक करत उलगडा होत सावनीच्या समोर सत्य येतं की मुक्ताचंच लग्न सागरसोबत येतंय, म्हणजे आपल्यासोबत इतका मोठा बनाव झाला हे आता सावनीला कळतं आणि ती स्वीट घेऊन तडक बाहेर निघते. इकडे मुक्ता विचार करते की ही अशी का बाहेर आली आणि ही बेस्ट मॉमची ट्रॉफी तिरकी कुणी करून ठेवली. मुक्ता ती ट्रॉफी सरळ करते आणि मनात त्या मनात विचार करत असताना सावनी बाहेर येते आणि विचार करते, अच्छा म्हणजे मुक्ताचं लग्न सागरसोबत ठरवून या लोकांनी माझ्यासोबत असा गेम केला तर. आणि आता ती इंद्राचं दार वाजवते. इंद्राचं दार वाजवल्यावरती ती इंद्राला म्हणते, म्हणजे तुम्ही लोक इतके चीप असाल ना असं मला खरंच वाटलं नव्हतं, म्हणजे एका या गोष्टीसाठी तुम्ही इकडे सागरचं लग्न मुक्ताशी केलं सईची कस्टडी मिळवण्यासाठी. इंद्रा म्हणते, हो जा आता जाऊन सांगते तुझ्या हर्षवर्धनला काय करायचं असेल ते कर, आता सई आमच्याचकडे येणार, असं म्हणत इंद्रा आता स्पष्टचपणे मुक्ताचं लग्न सागरसोबत झाल्याचं मान्य करते. अजूनही इंद्रा दारूच्या नशेत असते. सावनी म्हणते, हे मी तुम्हाला सोडणार नाही, एवढा सगळ्या माझ्यासोबत बनाव केलात, माझ्यापासून गोष्टी लपवून केल्यात. इंद्रा म्हणते, तुला जे काय करायचं ते सांग, त्या हर्षवर्धनला पण जाऊन सांग, तुम्हाला जे करायचं ते करा, असं म्हणत इंद्रा आता सावनीला धमकी देते. सावनी मात्र हादरते. आत्तापर्यंत आपण ज्या गोष्टीचा विचार करत होतो ती भयानक गोष्ट अखेर घडलीच. म्हणजे फक्त सईसाठी सागरने मुक्तासोबत लग्न केलंय आणि हे हर्षवर्धनला समजलं तर तो मला काही आता अजिबात ठेवणार नाही, तो खूप चिडेल, कारण त्याला हरण्याचा खूप तिटकारा आहे. तितक्यात हर्षवर्धन येतो आणि म्हणतो काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? पण तुझ्या आयुष्यात काही प्रॉब्लेम असायची गरजच नाही, कारण तो सागर तुझ्या आयुष्यातून निघून गेलाय, त्यामुळे प्रॉब्लेम तुझ्या आयुष्यातून निघून गेले. आता मी तुझ्या आयुष्यात आहे ना, मग मी आयुष्यामध्ये असताना तुझ्या आयुष्यात प्रॉब्लेम येतीलच कसे? यावरती आता सावनीचा पडलेला चेहरा बघत त्याच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे आणि तो म्हणतो सावनी काय झालंय, बोल ना काय झालंय, असं म्हणत तो सावनीला जाब विचारत असताना इकडे मात्र ज्या वेळेला मुक्ता रूममध्ये बसलेली असते त्यावेळेला तिथे आता मिहिका येते आणि बाबा पण येतात. पुरुषोत्तम आणि मिहिका दोघंजणं आता मुक्तासोबत गप्पा गोष्टी करत बसलेले असताना त्यावेळेला मुक्ता थोडीशी उदास असते. तिला हसवण्यासाठी पुरुषोत्तम म्हणतो तुला माहिती आहे का आज मला इतकं भारी वाटलं ना, म्हणजे आई तुझी नाचली ती. याच्यावरती मुक्ता म्हणते बाबा काय बोलतोयस तू? यावरती पुरुषोत्तम म्हणतो अगं मग साधी अशी कधी गाणी लावली ना तर ती नाकं मुरडते, नुसतं ऐकत पण नाही गाणी, आणि आज पोरी जपून दांडा धर याच्यावर डान्स करते, मला मात्र भारी वाटलं हो. मुक्ता म्हणते काय बाबा तू बोलतोयस, आणि सगळेजण हसायला लागतात. तोपर्यंत हर्षवर्धन म्हणत असतो झालंय तरी काय? मग आता सावनी घडलेला सगळा प्रकार सांगते आणि सावनी म्हणते तुला माहिती नाहीये त्या मुक्ताचं लग्न सागरसोबत होतंय. आता हर्षवर्धनला चाळीस चाळीस वोल्टचा झटकाच बसतो आणि तो म्हणतो काय अगं ती भोळी भाबडी मुक्ता तुला मूर्ख बनवत होती, काल तिला दीड लाखाचा सेट देऊन आलीस ना, तरी तिने पण तुला सांगितलं नाही हे सगळं, काय चाललंय काय? यावरती सावनी म्हणते अरे तुझ्यापेक्षा हुशार तो सागर निघाला, बघितलंस ना सईला मिळवण्यासाठी त्याने कुठचा परत पाऊल उचललंय ते. यावरती हर्षवर्धन म्हणतो आता काय करणार आहेस तू, सईची कस्टडी पूर्णपणे हातातून निघून जाईल. सावनी म्हणते तू मला काय सांगतोयस, काहीतरी प्रयत्न तू पण करायला हवे होतेस ना. यावरती हर्षवर्धन म्हणतो आता मी काही प्रयत्न नाही करणार, जे करायचे ते तुलाच करायचंय. सावनी म्हणते मी काय करणार? तोपर्यंत इकडे आता पुरुषोत्तम, मुक्ता आणि आता मिहिका हे तिघंजणं छानपैकी गप्पा गोष्टी करत असतात. त्यावेळेला लगेचच मुक्ता म्हणते थांब आईला तुझं नावच सांगते. यावरती बाबा म्हणतो आता ना आता मला एक काम करायचं आहे. यावर मुक्ता म्हणते आता कुठली कामं राहिलेत, अजून कोणती कामं राहिलेत का बाबा, आपण लवकरात लवकर कामं उरकून घेऊया. यावरती पुरुषोत्तम म्हणतो काम ना काम एकच राहिलंय, म्हणजे आता ना मला माझ्या मुलींसोबत छानपैकी एक शेवटचं आईस्क्रीम खायचं आहे. मुक्ता म्हणते काय शेवटचं काय बाबा, हे काहीही काय बोलतोस तू, आता मी इथेच तर आहे ना, मी ज्या वेळेला तुला वाटेल तेव्हा आईस्क्रीम खायला येईन की. इकडे सावनी म्हणत असते मी काय करायचं आहे. हर्षवर्धन म्हणतो आता जे काही करायचंय ते तूच करायचंय. सावनी म्हणते मला समजलं नाही तुला काय म्हणायचंय. यावरती हर्षवर्धन म्हणतो आता सागरचा चार वर्षापूर्वीचा भूतकाळ आहे ना तो आपल्याला समोर आणायला लागेल. चार वर्षांपूर्वी जज समोर जे घडलं होतं ते सगळं मुक्तापर्यंत पोहोचलं तर मुक्ता लग्न मोडेलच की. म्हणजे मला माहिती आहे की मुक्ता या लग्नाला का तयार झाली असेल, कारण तिला सागरचा पूर्णपणे सगळा पास्ट माहीतच नाही आहे ना, त्यामुळे मुक्ता लग्नाला तयार झाली. ज्या वेळेला तिला समजेल की सागरचा तेरा वर्षाचा एक मुलगा आहे, तो आठ वर्षाचा असताना काय घडलं होतं आणि हा सगळा प्रकार जो जज समोर घडलाय तो जोपर्यंत तिच्या कानावरती पोहोचत नाही तर तोपर्यंत हे लग्न कसं मोडणार. याच्यावरती आता सावनी म्हणते, पण हे सांगणार कोण? यावरती आता हर्षवर्धन म्हणतो, कोण म्हणजे तू सांगणार, हे सगळं तूच आहेस, कारण तू सांगितल्याशिवाय पुढे काहीही गोष्टी होणार नाहीत. असं म्हणत हर्षवर्धन आता इकडे सावनीला या सगळ्या भूतकाळातल्या गोष्टी जाऊन ताबडतोब मुक्ताला सांगण्यासाठी सांगतो. सावनी म्हणते, कसं शक्य आहे हे? हर्षवर्धन म्हणतो, हे तुलाच करायला पाहिजे आणि हे जर केलंस ना ऐन लग्नाच्या वेळेला तर आणि तरच आपण या सगळ्यामधून सईला मिळवू शकतो. लक्षात येत आहेत का तुझ्या गोष्टी? लगेचच सावनीची ट्यूब पेटते. हर्षवर्धन बोलतोय ते बरोबर आहे. आणि ती म्हणते, खरंच हर्षवर्धन, हरलेली बाजी कशी जिंकायची हे तुझ्याकडून शिकावं, म्हणजे खरंच मानलं बरं तुला. असं म्हणत आता इकडे सावनी लगेचच हर्षवर्धनचं बोलणं ऐकून या सगळ्या गोष्टी करायला तयार होते. तोपर्यंत बाबा सांगत असतात, अगं शेवटचं म्हणजे तू येशील ग, तू पुन्हा त्या घरातून या घरात येशील, पण त्यावेळेला तुझ्या आणि या घरामध्ये थोडंसं जे अंतर निर्माण झालं असेल ना, त्यामुळे तू माझी मुलगीपेक्षा तू सागरची बायको म्हणून जास्त असशील. त्यामुळे म्हणून मी म्हटलं की माझ्या मुलींसोबत एक शेवटचा आईस्क्रीम खाऊया. मी ही का म्हणते जाते, मी आईस्क्रीम ऑर्डर करते. याच्यावरती आता इकडे पुरुषोत्तम म्हणतो, ठीक आहे, मेल्टेड आईस्क्रीम आण हो. यावरती मुक्ता म्हणते, अरे मग हेच ice cream melted ice cream menu म्हणून ठेवू नको हो लग्नात. पुरुषोत्तम म्हणतो, आपलं तर ठरलंय ना. मुक्ता आणि पुरुषोत्तम आता आपल्या छानपैकी एक बॉन्ड शेअर करत असतात आणि दोघंजणं हसून खेळून गप्पा मारत लग्नाच्या आदला दिवस मुक्ताच्या सोबत तो घालवत असतो. दोघंजणं एकमेकांच्या सोबत असतात. अखेर आता लग्नाचा दिवस उजाडतो. लग्नाच्या दिवशी सगळेजण छान तयार होतात. कोळी पद्धतीने सागर आणि सागरच्या घरची माणसं पूर्णपणे कोळी ड्रेस करून लग्नासाठी खूप भरजरी दागिने घालून तयार असतात. इकडे आता लग्नाच्या सगळे विधी होऊन मंगलाष्टका चालू असतात आणि आता मंगलाष्टका पण पूर्ण होऊन एकमेकाच्या गळ्यामध्ये हार घालायची वेळ येते. त्यावेळेला तिथे सावनीची एंट्री होते. सावनी आल्यावरती माधवी म्हणते, हे बघ, तू इथे काही तमाशा करू नको, आम्हाला सगळं माहिती आहे. आणि या सगळ्याला आता सायली आणि आता आपला लाडका अर्जुन पण आलेला असतो. सायली आणि अर्जुन लग्नाच्या मंडपामध्ये उभे असताना सावनीची एंट्री होते. सावनी म्हणते, तुम्हाला याचा भूतकाळ माहीत नाही. माधवी म्हणते, या लग्नात विघ्न आणू नकोस, मला हा सगळा भूतकाळ माहिती आहे. यावरती सावनी म्हणते, काय माहिती आहे? माझ्या आठ वर्षाच्या मुलाला तडफडत ठेवून ह्यांनी काय केलं ते माहिती आहे? तेरा वर्षाचा ह्याचा एक मुलगा आहे ते माहिती आहे? चार वर्षापूर्वी जज समोर जो प्रकार घडलाय तो माहिती आहे? असं म्हणत एका पाठोपाठ तीन सत्य सांगत भूतकाळाचा सागरच्या उलगडा करत सावनीने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. पण या उपर सुद्धा सईसाठी मुक्ता सावनीचं तोंड बंद करून सागरसोबत लग्न करणार असते आणि इथून मालिका एका वेगळ्याच वळणावरती टर्न होणार असते.